लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्यांना देव कोणत्या ना कोणत्या रूपात नेहमीच मदत करत असतो, त्यांच्या पाठीशी असतो. देव म्हणतात, बाळा माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक इच्छा, प्रत्येक स्वप्न पूर्ण करायला मी इथे आलो आहे. तुझी सर्व इच्छा आज मी पूर्ण करणार आहे बाळा. तू खूप नशीबवान आहेस, कारण हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. माझ्या बाळा, हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, वेदना ह्या वाऱ्यासारख्या निघून जातील. म्हणून हा संदेश तुझ्यासाठी खूप खास आहे, पाहून दुर्लक्ष तू करू नकोस. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून बघ आणि चमत्कार अनुभवशील तू. येणाऱ्या आठवड्यामध्ये तुझी प्रार्थना, तुझी कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. तुझे आयुष्य अगदी सुख समृद्धीने आणि ऐश्वर्याने भरून जाणार आहे. होय माझ्या लेकरा, निराश होऊ नकोस. तुझ्या इच्छेसाठी श्री स्वामी समर्थ महाराज नावानं चांग भलं असं तू लिहायला विसरू नको. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब कर. आणि हो स्वामी, तुम्ही खरंच म्हणत आहात, मी तुमच्यावरती विश्वास ठेवतो असे तू स्वतःला म्हण. जीवनामध्ये तू खूप मोठा आणि चांगला व्यक्ती होणार आहेस असा माझा तुला आशीर्वाद आहे. पण बाळा, वाईट वेळ ही सरून जात असते, त्यामुळे तू हार मानू नकोस, घाबरू नकोस. तुझी चांगली वेळ आल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तू माझा प्रिय भक्त आहेस. फक्त तू एवढेच कर की कोणत्याही लोकांवरती तू डोळे बंद करून विश्वास ठेवू नको आणि कोणत्याही लोकांना विचारून तुझ्या आयुष्याचे निर्णय तू घेऊ नको. बाळा, नरकाचे जाण्याचे तीन रास्ते लालच, राग आणि वासना यापासून तू सावध राहा. जीवनात कितीही मोठ्या अडचणी आणि संकटे आली तरीही खुश आणि आनंदी राहायला शिक. म्हणजे त्या संकटांना सुद्धा वाटायला पाहिजे की अरे हे कसं काय शक्य आहे. जिथे श्री स्वामी समर्थ तिथे सर्व असमर्थ. विश्वास असल्यास राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवतीच्या बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणे मूर्खपणा आहे. जी गोष्ट तुम्हाला जमते, ज्यात तुम्हाला आवड आहे, इच्छा आहे, ती तुम्ही जोपासा. जे मनावर ताबा ठेवू शकत नाही त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करतं. ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचं मानलं त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरवसा करा.
आणि त्याचा भरवसा तुटणार नाही याची काळजी सुद्धा घ्या. आपल्या गरजेचे काम पूर्ण करा, कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे. आणि देवाला, परमेश्वराला तोच भक्त प्रिय असतो जो प्रयत्नशील असतो. सध्या जरी त्याला वाटत असेल की मी अपयशी ठरत आहे, मला यश प्राप्त होत नाही, पण असे नाही. देव त्याची परीक्षा बघत असतो आणि देव त्याला एक दिवस नक्कीच पुढे जाण्यास मदत करत असतो आणि यशस्वी सुद्धा करत असतो. पृथ्वीवर ज्याप्रमाणे ऋतू बदलत राहतात त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुख आणि दुःख येत जात राहतात. प्रत्येकाला सुखच कसं राहील, दुःखाशी तोंड कोण देणार आणि दुःख भेटल्याशिवाय सुखाची किंमत कशी कळणार? त्यामुळे सुख आणि दुःख हे चक्र चालूच राहणार. फक्त तुमच्यावरती ते अवलंबून आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टीला जास्त कवटाळून बसायचं आहे. दुःखाला सोडून द्यायला शिका आणि सुख हे आत्मसात करा, सुखाला स्वीकारा. दुःख हे कायम राहणार नाही, आलेली वेळ बदलणार आहे, मग ती सुख असो किंवा दुःख. सहमत असाल तर स्वामी आई तुम्ही माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही तीन जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. बाळा, बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम करत राहिले पाहिजे. आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना भविष्यामध्ये. होय बाळा, आयुष्याचा आनंद फक्त आणि फक्त आज आपण काय जगतो आहे याच्यामध्ये आहे. त्यामुळे भूतकाळ तू विसरून जा, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तू बुडून राहू नकोस, वर्तमानात तू जगायला शिक. चांगले काम केल्यानंतर सुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टीच लक्षात ठेवतात. त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपले कर्म तुम्ही करत राहा. देव म्हणतात, बाळा, आजच्या ह्या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा, चांगुलपणाचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका आणि आपली इज्जत कमी करून घेऊ नका. कधीही कोणाला गमावण्याची भीती तुम्ही बाळगू नका. ज्याला तुमच्या आयुष्यातून जायचं आहे ते तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तो जाणारच. बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नाही. त्यामुळे तुम्ही कर्मावरती लक्ष द्या, फळ आपोआपच तुम्हाला आज न उद्या भेटणार. विश्वास असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाळा, वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी तुम्ही देऊ नका. मग तो व्यक्ती तुमच्या कितीही जवळचा असला तरीही ही चूक परत तुम्ही करू नका.
तुमच्या धनाची शक्ती, मनाची शक्ती, शरीराची शक्ती नेहमीच वाढवत राहिले पाहिजे. त्यामुळे तुम्ही हार मानू नका, संयम ठेवा आणि आपले कर्म करत राहा. बाळा, साधं प्रामाणिक जीवन जग तू, पण कोणालाही तसं समजू नको. तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. दुसरं कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी. निदान तुम्हाला चांगलं करण्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि तुम्ही प्रयत्न केले तर देवाची साथ तुम्हाला मिळतील. लोक काय म्हणतील, शेजारी पाजारी काय म्हणतील यावर या गोष्टीचा कधीही विचार तुम्ही करू नका. फक्त तेच करा जे तुम्हाला योग्य आणि बरोबर वाटतं आहे आणि जे खरंच योग्य असतं. कर्म करत राहिले पाहिजे, मग सफलता मिळो किंवा असफलता. कर्माचा त्याग तुम्ही कधीही करू नका, कारण जो कर्म चांगले करतो त्याला देवाची साथ कायमच मिळत असते. होय बाळा, हा संदेश तू ऐकत आहेस, तुझं भलं मी करणारच आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. बाळा, तुझ्या चांगल्या आणि वाईट वेळेमध्ये सतत माझं नामस्मरण कर. तू बेसावध राहू नकोस. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव, सर्व निशंक तू माझ्या चरणी सोपव आणि तू बिनधास्त राहा, माझे नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.